उत्तर प्रदेशमधील aayodhyaत उभारल्या जाणाऱ्या भव्य राम मंदिरासाठी देशभरातून तसेच परदेशातूनही वस्तू पाठवण्यात येत आहेत. प्रभू रामाचे आजोळ असलेलं छत्तीसगडमधून जसं तीन हजार क्विंटल तांदूळ येत आहे, तसंच अष्टधातूची एकवीस किलोची घंटा उत्तर प्रदेशातील एटा जिल्ह्यातून रामलल्लांच्या दरबारात येत आहे. असा दावा केला जात आहे की ही देशातील सर्वात मोठी घंटा असेल आणि ज्याची किंमत पंचवीस लाख रुपये असेल आणि चारशे कर्मचारी ते तयार करण्यात गुंतलेले आहेत. आता रामलल्लांसाठी आणखी काय काय येणार आहे आणि खास करून त्यांच्या सासरवाडी नेपाळहून काय काय येणार आहे तेच आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. aayodhyaत तयार होत असलेल्या राम मंदिराच्या उद्घाटनाची तारीख अगदी जवळ आलेली आहे. त्यामुळं आता रामलल्लाच्या अभिषेकापूर्वी सर्व कामं पूर्ण व्हावीत यासाठी युद्ध पातळीवर तयारी सुरू आहे. उत्तर प्रदेशातील aayodhyaत उभारल्या जाणाऱ्या भव्य राम मंदिरासाठी देशभरातून तसेच परदेशातून ही वस्तू पाठवण्यात येत आहे. प्रभू रामाचे आजोळ असलेल्या छत्तीसगड मधून जसं तीन हजार क्विंटल तांदूळ येत आहे, त्याचप्रमाणे नेपाळमधील त्यांच्या सासरवाडी जनकपुर येथून कपडे, फळे आणि सुक्या मेव्यांसह भेटवस्तूंनी सजलेल्या अकराशे थाळ्या या याशिवाय भारतातील विविध राज्यातून वेगवेगळ्या गोष्टी येणार आहेत. आता कुठून काय येणार आहे ते आपण पाहू. बावीस जानेवारी रोजी रामलल्लाचा अभिषेक होणार आहे आणि यानंतर श्रीरामाला विशेष नैवेद्य दाखवला जाईल, ज्यामध्ये त्यांच्या आजोळहून आलेला तांदूळ आणि सासरच्या घरातून आलेला सुकामेवा असेल. छत्तीसगडमधून तीन हजार क्विंटल तांदूळ aayodhyaत येणार आहे. aayodhyaला पोहोचणारी तांदळाची ही आजपर्यंतची सर्वात मोठी खेप असेल. छत्तीसगडमधील जिल्ह्यातून ते गोळा करण्यात आलेले आहे. प्रभू रामाचे सासर जनकपुर नेपाळ इथून कपडे, फळे आणि सुकामेवा पाच जानेवारीला aayodhyaत पोहोचेल. शिवाय भेटवस्तूंनी सजलेल्या अकराशे थाळे सुद्धा त्याबरोबर असतील. दागिने, भांडी, कपडे, मिठाई याशिवाय नेपाळमधून एक्कावन्न प्रकारची मिठाई, दही, लोणी आणि चांदीची भांडी यांचा सुद्धा समावेश त्यामध्ये असणार आहे. अष्टधातूची एकवीस किलोची घंटा उत्तर प्रदेशातील एटा जिल्ह्यातून रामलल्लाच्या दरबारात पोहोचेल असा दावा केला जात आहे की ही देशातील सर्वात मोठी घंटा असेल, ज्याची किंमत पंचवीस लाख रुपये असेल. चारशे कर्मचारी ते तयार करण्यात गुंतलेले आहेत. उत्तर प्रदेशातील एटामधून aayodhyaला पोहोचणाऱ्या घंटेची रुंदी पंधरा फूट आणि आतील बाजूची रुंदी पाच फूट आहे. त्याचे वजन एकवीसशे किलो आहे आणि ते बनवण्यासाठी एक वर्ष लागले आणि चारशे कामगार त्यासाठी लागलेले आहेत.
प्राणप्रतिष्ठेसाठी गुजरातमधील वडोदरा येथून एकशे आठ फूट लांब अगरबत्ती aayodhyaला पाठवले जात आहे. हे पंचगव्य आणि हवन या घटकांसह शेणापासून बनवली जात आहे. त्याचं वजन असणार आहे साडेतीन हजार किलो. वडोदऱ्यातून aayodhyaला पोचणाऱ्या या अगरबत्तीची किंमत पाच लाखांपेक्षा जास्त आहे आणि ती तयार करण्यासाठी सहा महिने लागलेले आहेत. ही अगरबत्ती एकशे दहा फूट लांबीच्या रथातून वडोदरा ते aayodhyaला पाठवली जाईल. अगरबत्ती बनवणाऱ्या विहा भारवाड म्हणाल्या की एकदा ती पेटवली की दीड महिना सतत जळत राहते. राजा रामाच्या अभिषेकानंतर प्रभूंच्या खाडवाही ठेवण्यात येणार आहेत. सध्या या पादुका देशभर फिरवल्या जात आहेत. एकोणीस जानेवारीला पादुका aayodhyaला पोहोचतील आणि हैदराबादचे श्रीचल श्रीनिवास शास्त्री यांनी हे तयार केलेले आहेत. श्रीचल श्रीनिवास शास्त्री यांनी या श्रीरामांच्या पादुकासह एक्केचाळीस दिवस aayodhyaची प्रदक्षिणा केली होती आणि त्यानंतर पादुकासह रामेश्वरम ते बद्रीनाथपर्यंत सर्व प्रसिद्ध देवालयांमध्ये या पादुका नेण्यात येत नेण्यात येत असून त्यांची विशेष पूजा केली जात आहे.